Back with new video. तर आता चाललो आपण खाली. ठीक आहे, सिम्पल आहे. आता खाली जाऊ आणि मग मित्रांना भेटू आणि भेटून घरी नाही यायचं, भेटून थोडं फिरायला जायचं आणि then परत घरी यायचं आणि परत मित्रांसोबत दुसऱ्या मित्रांसोबत जायचं. असे टप्प्याटप्प्याने मी मित्रांना असे म्हणजे काय बोलतो डेट्स देत राहतो, तर डेट्स कव्हर करू, <laughs> अजून काय नाही. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा जास्तीत जास्त आणि आपले व्हिडिओ व्हायरल करा. बाकी काही नको आपल्याला. Peace out. आज आहे शिवजयंती. सो आज सर्वीकडून राहायला राहायला निघणार आहेत आणि मग आपल्या मित्रांनी फोन केला होता की जायचं जायचं, पण काही कारणास्तव मित्रच येत नाही आहेत, काय माहिती नाही काय झालं त्यांच्या. सो नंतर मग आम्ही फ्रूट बॉल खायला गेलो आणि मग फ्रूट बॉल खाऊन सरळ आता घरी. आणि हे हेअरस्टाईल मला आवडायला लागली का, चांगला दिसतोय मी. Let's go to home now. आणि अगर संध्याकाळी चान्स भेटला तर जाऊया कदाचित गाडी, कारण की उद्घाटनासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि डेप्युटी सी एम तेच जे तुम्ही समजलं ते येणार. चला गाईस, आता आपण चाललो आहोत शिवजयंतीसाठी. फॉर your kind information, आता हे लावू का नको लावू असं झालं म्हणजे हे पण ठीक आहे, मला हे असं ओपन आवडतं. पण आता बघूया आपण. नटापटा आता केलेला आहे तुमच्या भावाने आणि कसा दिसतोय बघा, पाटून भेटून एकदम प्रॉपर व्हाईट घातलं आहे आणि चाललो आहे आता. तर उद्घाटनासाठी जे येणार आहे तुम्हाला बोललो त्यासाठी चाललो आहे. Let's see, peace out. आता मित्र येतोय, सो मित्रांसोबत गाडी घेऊन फरार.
नाथ संप्रदायाचा अधिकार असलेला आणि उजाड मातेने छाती ठोकून आपल्या आज्ञाचक्रावर गंध लावून मिरवणारा मुख्यमंत्री हा का कर्तृत्ववान एकनाथरावजी शिंदे आपल्याला मिळालेले आहेत. आपण प्रचंड शक्तीने एक चळवळ उभी केली पाहिजे. महाराष्ट्राचं रांगडं रूप कसं आहे मातीतलं आणि महाराष्ट्र दिल्लीचं तख्त राखण्याचं सामर्थ्य कसं राखतो ते उत्तम राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे एकनाथरावजी शिंदे. म्हणून माझी आज तुम्हा सगळ्यांना शिवभक्तांना महाराष्ट्रात हा कार्यक्रम लाईव्ह होतोय.
इंद्रजिमी जंब पर वाघवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है. तेज तम अंश पर कंठ जिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नाही, आता जाऊन आलो होतो आम्ही शिवजयंती मस्तपैकी साजरा झालेली आहे. त्यातले दोन तीन फुटेज बघा, म्हणजे मी शूट केले थोडाफार, जास्त नाही. अं, पुढचंच माझा चेहरा का नाही केला मला लक्षात नाही, पण तुम्ही फुटेज बघा, आवडले असेल तर सबस्क्राईब करा. आणि आता मित्रांना भेटायला चालू आहे संध्याकाळी, I think nine O clock व्हायला आले, असं टाइमपाससाठी. चला गाईज, आता झालेलं आहे मित्रांसोबत चालत चालत इथे तिथे फिरलो. पहिल्यांदा कॅलरी बर्न केले, खूप कॅलरी बर्न झाले. जिमला काय जात नाही, मला वाटत नाही मी, पण बघू जिमला जाता आलं तर जाऊया आणि आपले कार्यकाल निभावूया. चला, मम्मी घरी आहे की नाही माहिती नाही. ठीक आहे. मी शूज एवढे खराब झालेत ना का माहिती नाही, पण होली उगाच त्यासोबत खेळलो, पण आता काय झालं तर झाले. आता घरी जाऊन टाइमपास बघू. Hope you love this video आणि अगर ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला जरूर कळवा की तुम्हाला कसं वाटलं हे महाराजांचं जे आपल्या Dombivliला जिला Gada Circle बोलायचे त्याला आता रिनेम केलं आहे व काही केलं आहे, तर त्याला महाराजांचं चौक म्हणतात. तर कसं वाटलं हे सांगा आणि कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाकी काही नाही. Peace out. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.